कशी पाहिजे आणि माणसं कशी जिंकायची हे त्यांनी आम्हाला निश्चितपणाने या ठिकाणी शिकवलेलं आहे. पवार साहेब जेव्हा माथेरानमध्ये जरी राहत असले, नेरळमध्ये जरी राहत असले, परंतु रायगड जिल्ह्यामध्ये पत्रकारांच्या बाबतीत कुठेही कोणतीही घटना घडत, परंतु निद्रा छातीनं या नेरळ आणि माथेरानमधून निघून ते थेट अलिबागला जात असताना माझं गाव खालापूर तालुक्यातील सावरोली, म्हणजे खालापूर पोलीस स्टेशन सोडल्यानंतर पुढे पुढच्या चौकामध्ये गाव आहे, तिथून आवर्जून तेथून फोन करणार की प्रशांत कुठे आहे, आपल्याला अलिबागला जायचं आहे आणि मी त्या चौकामध्ये येऊन थांबतोय, तुमच्या निघायचं आहे. आणि असे बोलल्याशिवाय कधी पुढे गेलं नाही याची ही एक आठवण त्याच्या मनामध्ये आणि मनात सळ राहून गेली. ज्या वेळेला पवार साहेबांचा निधनाची बातमी मी मुंबईमध्ये होतो त्यावेळेला आणि समजली, त्यावेळेला खरोखरच पाय थरथरायला लागले की जे व्हॉट्सअपवर पाहिले ते. त्याच्यानंतर दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मगाशीच साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, वयोवृद्ध असून सुद्धा तरुणांमध्ये कसे समरस व्हायचं आणि त्यांची स्फूर्ती कशी वाढवायची अशा पद्धतीचे दादा दांडेकर होते. आणि आमचे मित्र धर्मानंदजी गायकवाड, मैत्री कशी असायची, मला वाटतं त्यांचं जो आहे हा इथे मुलगा आहे, त्यांच्या नावाने त्या ठिकाणी फार्म हाऊस त्यांचा एकदा वेळ आली होती जायची, कशा पद्धतीने मैत्री जमायची आणि कशी मैत्रीचा गोल गोतावळा जमा करायचा तो आम्ही त्या ठिकाणी पाहिला होता. आणि आज हे तिन्ही मंडळी आपल्यामध्ये नाहीत, अतिशय ही दुःखाची बाब आहे. मात्र त्यांची प्रेरणा घेऊन आपण सर्व प्रेस क्लबचे पदाधिकारी असतील आणि सर्व माथेरकर माथेरानकर असतील, कर्जतकर असतील, आपण त्यांच्या प्रेरणेने खऱ्या अर्थाने त्यांच्या आठवणी या ठिकाणी जागे ठेवण्याचं काम अशा या स्तुत्य कार्यक्रमातून आपण करूया. आणि निश्चितपणाने या ठिकाणी या तिघांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना पुरस्कार पुरस्कार देऊन खऱ्या अर्थानं त्या या माथेरान प्रेस क्लब आणि कर्जत प्रेस क्लबनी एक चांगला उपक्रम हाती घेतला. मी निश्चितपणे सांगेन, संतोष पवार साहेबांवरती जो या ठिकाणी आमचे जो मार्गदर्शक म्हणून ते वावरत होते साहेब, खालापूर प्रेस क्लब आम्ही जी संघटना स्थापन केली ती पवार साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी एक अलिबागमध्येच होते आणि साहेब मला वाटतं तुम्ही त्यावेळेला होता, त्यावेळेला फोन केला आणि आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच मिटिंग करून पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी ती खालापूर प्रेस क्लब आज तागात चालू ठेवली. आणि त्यांच्या आठवणी खातर खालापूर प्रेस क्लबने ज्या वेळचे आम्ही वर्धापन दिन आता सोळावा झाला, त्या वर्धापन दिनात खालापूर प्रेस क्लबच्या ग्रामपंचायतीचा जो पुरस्कार दिला होतो त्याला पवार साहेबांचं नाव त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे, हे आवर्जून मी या ठिकाणी सांगतो. अशाच पद्धतीने मित्रांनो आपण असा कार्यक्रम ठेवून पवार साहेब असतील, दांडेकर दादा असतील आणि धर्मानंदजी गायकवाड असतील यांच्या आठवणी आपण यापुढे जागा ठेवूया. मी या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.
ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पत्रकारिता शिकलात आणि ती जोपासली सुद्धा, असे पवारांबद्दल आपण विचार व्यक्त केलेले आहेत. दांडेकर दादा, त्याचप्रमाणे धर्मानंदजी गायकवाड यांची मैत्री सुद्धा आपण या ठिकाणी सांगितली. मनापासून धन्यवाद. यानंतर विनंती करतोय शिवाजी शिंदे साहेब की आपणही आपलं मनोगत व्यक्त करावं. फक्त वेळेची पुन्हा एकदा मी आठवण करून देतोय.
धन्यवाद. खरंच वेळ फार झालेला आहे, परंतु आजच्या या रायगड प्रेस क्लब च्या karjat press club आणि माथेरान प्लस प्रेस क्लबच्या आज या पत्रकारांच्या विशेष सन्मान पुरस्काराच्या निमित्ताने उपस्थित सन्मान्य व्यासपीठ आणि आज ज्यांचा या पुरस्काराच्या निमित्ताने या ठिकाणी गुणगौरव होतोय ते पुरस्कार प्राप्त मान्यवर संतोष पवारवरती प्रेम करणारे आपण सगळे पत्रकार. खऱ्या अर्थाने संतोष पवार आणि माझ्या वयामध्ये हे अतिशय साम्य होतं, परंतु जे जे चांगलं आहे, जे जे सर्वोत्तम आहे ते कायम हाताळण्याची ताकद संतोष पवारांमध्ये असायची. ते अतिशय चांगले क्रिकेटर होते. मला त्यांची फलंदाजी बरोबरच त्यांचं यष्टीरक्षण इतकं अप्रतिम होतं, इतकं अप्रतिम होतं की मी आजपर्यंत त्यांच्या इतकं चाणक्ष यष्टीरक्षक मी आजही अनुभवला नाही. तितकेच ते दर्जेदार पत्रकार होते. पत्रकारांमधील एक विश्वासार्हता जपण्याचं काम संतोष पवारांनी सातत्याने केलं, जे आजच्या पत्रकारितेमध्ये कुठेतरी लोप पावल्याचं आम्हाला काटक्षाने जाणवतं. त्याचप्रमाणे ते अतिशय एक कलाप्रेमी असे व्यक्ती होत्या. माथेरानमधील माथेरान फेस्टिवल ज्याचं ज्याला एका अतिशय उंचीवरती नेण्याचं काम संतोष पवारांनी केलं. त्याचप्रमाणे संगीताची आवड असणारं ते व्यक्तिमत्व होतं. आज आम्हाला त्यांची जाणीव होते की संतोष पवार गेल्यानंतर माथेरान फेस्टिवल असेल किंवा दिवाळी पहाट असेल, असे विविध उपक्रम संतोष पवार नाविन्यप्रमाणे राबवत असे. मला ते एकदा म्हटले होते की शिवाजी, बातमी लिहिणं ही सोपी गोष्ट असते, परंतु त्या बातमीचे जे काही इम्पॅक्ट एखाद्या व्यक्तीच्या कारकिर्दीवरती पडतात ते प्रचंड त्रासदायक असतात. त्या व्यक्तीला समाजापुढे वावरताना त्याचा त्रास होतो. आज किमान तेवढ्या तरी गोष्टी आजच्या पत्रकारांनी जपायला पाहिजे. आज त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून बातम्या प्राप्त होतात आणि सोर्सेस सोर्सेसच्या माध्यमातून बातम्या होतात आणि त्या बातम्या मग ते प्रसिद्ध करतात, परंतु त्याचा इम्पॅक्ट समाजामध्ये त्या व्यक्तीवरती कशा प्रकारे उमटतात याचं कुठेतरी पत्रकारांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे. आपण अतिशय चांगल्या प्रकारे अशा प्रकारचा या ठिकाणी कार्यक्रम राबवून संतोष पवारांच्या स्मृती या ठिकाणी जागवण्याचं काम करतात. धर्मानंदजी गायकवाड असतील, अतिशय तरुण वयामध्ये त्यांचं जाणं झालं.
त्यांच्या जाण्याने या तिन्ही व्यक्ती, दादा दांडेकर असतील, संपूर्ण जिल्ह्याची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे, त्यांच्या कुटुंबियाची सुद्धा मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. या तिन्ही व्यक्तींच्या बद्दल मी माझ्या दुःखद भावना व्यक्त करतो. या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, कारण या ठिकाणी अनेक वक्ते बोलायचे आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी समोर मंडळी बसलेली आहे. त्यामुळे मी माझ्या या वाणीला इथंच विराम देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
दादा, मनापासून धन्यवाद. आपण सुद्धा आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्यात. मी यानंतर विनंती करणार आहे श्रुतीताई, आपण दोन शब्द व्यक्त करावेत अशी आपणाला विनंती आहे.
नमस्कार. शिवबा ते दिबा व माझे बाबा कामगार नेते श्याम म्हात्रे साहेब, तसेच संतोष पवार साहेब, सुनील दांडेकर साहेब व धर्मानंद गायकवाड साहेब अशा सर्वच पवित्र स्मृतीस सर्वप्रथम मी अभिवादन करते. तसेच मंचावर उपस्थित असलेले आत्ताच आपल्या प्रस्तावनेतनं व इतर मनोगतातनं कळलेले की सर्वांचेच महागुरू असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष एस एम देशमुख साहेब आणि ज्यांच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य आपल्या सर्वांनाच नेहमी स्क्रीनवरती भावतं असे महेश महेश म्हात्रे सर आणि उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ व तुमच्यासारखे तरुण पत्रकार मंडळी आणि उपस्थित माझा कामगार वर्ग, या सर्वांनाच या ठिकाणी मी नमस्कार करून माझे दोन शब्द मनोगत या ठिकाणी निश्चित रूपाने व्यक्त करणार आहे. वेळेचा अभाव आहे, परंतु मिळालेली संधी आम्ही कामगार नेते सोडत नसतो, त्यामुळे मी दोन मिनिटं नक्कीच घेणार आहे. या ठिकाणी आताच माझ्या तरुण बांधवाने संतोष पवार साहेबांची कमतरता या ठिकाणी व्यक्त केली. तर खऱ्या अर्थाने संतोष पवार साहेबांच्या बाबतीत मी आवर्जून एक गोष्ट सांगेन की अनेक सामाजिक काम करत असताना माझे वडील कामगार नेते श्याम म्हात्रे साहेब, महेश म्हात्रे सर त्यांना फार जवळून ओळखतात, तर त्यांना देखील त्या काळी सफाई कामगारांच्या प्रश्नांवरती उचलण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी इथपर्यंत घेऊन आले आणि तिथवरपासून तो आजपर्यंतचा माझा त्यांचा प्रवास. आवर्जून या ठिकाणी मला एक आठवण सांगावीशी वाटते की दोन हजार कसा असतो योगायोग, दोन हजार सतरा साली ज्यावेळी माझी राजकीय सुरुवात झाली आणि त्याआधी मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अचानक एकदा श्याम म्हात्रे साहेब काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे तिकीट फायनलच्या फार महत्वाच्या बैठकीत असताना अचानकपणे भाई जगताप साहेबांनी माझी तिकीट फायनल केली आणि अवघे बारा दिवस मला प्रचारासाठी मिळाले. आणि माझ्यासारख्या नवतरुणीला प्रश्न पडला की आपले वडील आता आपल्यासाठी सुद्धा अवेलेबल असतील का आणि नवीन असताना नेमकं काय करावं. आणि मला पक्षाकडनं अचानक फोन आला की उद्याच्या उद्या कार्य अहवाल आला पाहिजे. मी आवर्जून या ठिकाणी सांगेन, रात्री पावणे आठ वाजता मला माझ्या वडिलांनी फोन केला आणि सांगितलं, माझा एक महत्वाचा कार्यकर्ता तुला कॉल करेल आणि मला तू काही पुन्हा कॉल करू नकोस, ते सर्व काही पाहून घेतील.
वाईट वाटतंय त्यांची अनुपस्थिती आणि त्यांच्याच कार्यक्रमाला या ठिकाणी मी आलेली आहे. खरंच ते संतोष पवार साहेब होते, त्यांनी मला रात्री पावणे आठला फोन केला, अवघ्या आठ दहा मिनिटं बोलले. मी माझ्या वडिलांना तक्रार केली, आठ दहा मिनिटं बोलले आणि माझा कार्य अहवाल कसा काय होईल, परंतु मी आवर्जून सांगते रात्री पावणे बारा वाजता माझा कार्य अहवाल झाला आणि मलाच माझ्या कार्याची अनुभूती नव्हती. त्या कार्य अहवाल इतका सुंदर त्यांनी केला की ती माझी खऱ्या अर्थाने स्फूर्ती स्फूर्तीचा तो क्षण होता की आपण केलेल्या कार्याचा असा अहवाल बनणार असेल तर आपण किती कार्य केलं पाहिजे. आणि त्यांनी तो कार्य अहवाल नुसता केलाच नाही तर दुसऱ्या दिवशी तो येऊन आणि ती पूर्ण जबाबदारी इतकी नेटाने पार पडली की मला वाटत नाही की म्हात्रे साहेबांनी जो विश्वास टाकला की मला काही पुन्हा कॉल करू नको आणि मी पुन्हा कधी त्यांना कॉल केला नाही, परंतु संतोष पवार साहेबांनी ती जबाबदारी इतकी नेटाने पार पडल्यानंतर नुसतंच त्या कार्य अहवालापर्यंत नव्हे तर त्या बारा दिवसांच्या प्रचारामध्ये अगदी घरच्या माणसासारखं रात्रीचा फोन करून ताई उद्याच्या भाषणामध्ये नेमकं काय बोललं पाहिजे याची सुद्धा ते काळजी घेत असत. आणि खऱ्या अर्थाने त्यानंतरचा मी अलीकडे माझ्याकडे या का सफाई कामगारांची युनियन आहे, इथले शंभर कामगार आपल्या कोकण श्रमिक संघटनेचे सभासद आहेत आणि मला खरंच अभिमान आहे की इथली जी खंत जरी आपण व्यक्त केली सफाईची तरी देखील अहोरात्र स्वतःची सेवा देऊन हे कामगार या ठिकाणी काम करत असतात. मी या ठिकाणी निश्चित रूपाने तुम्हा पत्रकार मंडळींना सांगेन, जेव्हा जेव्हा या कामगारांच्या बाबतीत प्रश्न उचलला जाईल तेवढं लक्षात ठेवा, ही ठिणगी संतोष पवार साहेबांनी त्यावेळी पेटवली होती आणि त्याची मशाल ही कोकण श्रमिक संघटनेच्या माध्यमातून माझ्या हातात आहे. तुम्ही निश्चित रूपाने त्या ठिकाणी मला साथ द्याल. आणि जाता जाता एवढंच सांगेन की या माथेरानशी माझं खरंच काहीतरी पूर्वजन्मीचं नातं असेल की संतोष पवार साहेब हे माथेरानचे सुपुत्र आहेत हे मला काल कळलं आणि मी ते करत असताना मला अतिशय योगायोगाचा आनंद वाटतो की माझ्याकडे याच गावची एक तरुणी जी पत्रकार आहे श्वेता शिंदे, जी आमच्या कळंबोलीत सून झाली आहे आणि अभिमान वाटतो कामगार संघटनेमध्ये माझ्या कार्यालयामध्ये ती कार्यरत आहे आता. आणि मी तिला अलीकडेच पंधरा दिवसापूर्वीच मला वाटतं जबाबदारी दिली की दोन हजार चोवीस आल्या मॅडम, पंधरा दिवसामध्ये कार्य अहवाल झाला पाहिजे. आणि कळत नकळत का असेना मी तिच्याकडे सांगितलं की अगं त्यावेळी माझ्या वडिलांचे एक सहकारी होते, त्याने त्यांनी मला अगदी दोन तीन तासामध्ये ते सर्व करून दिलं, परंतु तू पंधरा दिवसात तरी कर. परंतु मला असं वाटतं निश्चित रूपाने तिच्याकडनं देखील, कारण का माथेरानचं मला असं वाटतं कार्य करण्याची जी जळाई आहे ती सर्वांच्या रक्तातच आहे. आणि आवर्जून जाता जाता या ठिकाणी मला सांगायला आवडेल, खरंच इथला पत्रकार हा फक्त पत्रकार नसून सामाजिक जाण असलेला आहे. फक्त संतोष पवारच नाही तर या ठिकाणी दिनेश सुतार सारखा देखील एक हिरा या ठिकाणी आहे. आणि जे आता सध्या परिस्थितीमध्ये मी खऱ्या अर्थाने एक सर माझी उपस्थिती आजची त्यांच्यावर मी माझ्या संघटनेची कर्जत तालुक्याची जबाबदारी देण्याकरता येणार होते आणि योगायोगाने मला कळलं त्यांचा देखील या ठिकाणी वाढदिवस आहे, तर मी आवर्जून माझा हैदराबादचा व्हिजिट कॅन्सल करून माथेरानला आले आणि त्यांनी मला सांगितलं, ताई आमचा पत्रकारांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आपला कार्यक्रम काही होऊ शकत नाही. आणि त्याने मला मला असं वाटतं मी आमंत्रित निमंत्रित आहे की नाही माहिती नाही, परंतु माझी कुठेतरी तुमच्याशी मानसिक किंवा म्हणा कार्याच्या माध्यमातून म्हणा किंवा म्हात्रे साहेब किंवा संतोष पवार साहेब यांच्या कुठून तरी आशीर्वादाने म्हणा या ठिकाणी मी तुमच्या मध्ये उपस्थित आहे. आणि खरंच या ठिकाणी मला खरंच अभिमान वाटतो की देशमुख साहेबांसारख्या व्यक्तींसमोर मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने मी प्रेस क्लबचं मनापासून ऋणी आहे. आणि मी एवढंच निश्चित सांगेन की आपण या सर्व ठिकाणी आलेला आहात, तुम्हा सर्वांना ऐकण्याची या ठिकाणी सर्वांना उत्सुकता आहे. मला धरून, कारण का मी देखील संपूर्ण कार्यक्रम बऱ्याच दिवसानंतर कुठचा तरी एक कार्यक्रम आहे जो संपूर्णपणे मी अटेंड करणार आहे आणि नेहमीच आम्ही मंचावरती असतो, समोर पत्रकार असतात. मला आज खरंच खूप अभिमान आहे की आज पत्रकारांच्या या असंख्य संख्येमध्ये आमच्यासारखे एक दोनच आहेत, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण तुम्हाला सर्वांना ऐकणार आहोत आणि तुम्ही संधी दिलीत. आणि सरांकडे पाहून अजून एक योगायोग सांगते सर, नंदकुमार पाटील दादरला त्या ठिकाणी माझा सत्कार होता आणि म्हात्रे सर त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे होते. आज सरांचा सत्कार आहे आणि मी या ठिकाणी उपस्थित आहे. खरंच हा देखील योगायोग माझ्यासाठी सुखकारक आहे. आणि पुन्हा एकदा मनापासून मला या ठिकाणी बोलवलं, संधी दिली आणि आज ज्या तीन पत्रकारांना हा पुरस्कार मिळणार आहे, मनापासून आपल्या सर्वांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताईंचे शब्द ऐकून मला म्हात्रे साहेब दुष्यंत कुमारांच्या ओळी आठवल्या. हो गई ये पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए. आज ये दीवार पर्दों की तरह हिलने लगी, शर्त लेकिन थी कि ये बुनियाद हिलनी चाहिए. हर सड़क पर, हर गली में, हर नगर, हर गांव में हर लाश चलनी चाहिए. तेरे सीने में ना सही मेरे सीने में सही है, तेरे सीने में ना सही मेरे सीने में ही सही, ये आग लगनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सारी कोशिश है की सूरत बदलनी चाहिए, सूरत बदलनी चाहिए. मिळालेल्या संधीचा पुरेपूर उपयोग करून सुरत बदलण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि यानंतर विनंती करतो की मनोजजी खेडकर साहेब यांना विनंती आहे की आपण दोन शब्द व्यक्त करावेत.
संतोष पवार स्मृती पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार एस एम देशमुख साहेब, आज ज्यांना राज-, राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात येत आहे असे म्हात्रे साहेब, जिल्हास्तरीय पुरस्कार ज्यांना मिळतोय ते भाई पवार साहेब आणि तरुण पुरस्कार तरुण पत्रकार पुरस्कार आमच्या गावातला पत्रकार ज्यांना मिळतोय ते अजय कदम, या तिघांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. या मंचावर उपस्थित असलेले माथेरान नगरीचे माजी नगराध्यक्ष अजयजी सावंत साहेब, माथेरान शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांतजी चौधरी साहेब, उपस्थित पत्रकार करंदीकर साहेब, मनोज खांबे साहेब, मिलिंद आष्टीकर साहेब, माथेरान नगरीचे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज अनिल सोनवणे साहेब, आत्ताच ज्यांचं धडाकेबाज भाषण आपण ऐकलं ते आमचे कामगार नेत्या श्याम म्हात्रे साहेबांची माझी फार चांगली मैत्री होती, स्मृती म्हात्रेताई, उपस्थित मंचावर भाजपचे शहर अध्यक्ष प्रवीणजी सकपाळ साहेब, कुलदीप जाधव, विजय कदम, शकील पटेल, उपस्थित सर्व पत्रकार मंडळी आणि माथेरान नगरीचे विरोधी पक्षनेते शिवाजी शिंदे साहेब, सुनील शिंदे, उपस्थित सर्व पत्रकार. संतोष पवार यांच्या जाण्याने फरक पडताय असं त्यांनी जे सांगितलं ते एवढं तंतोतंत खरं आहे आणि राकेशनी फार उत्कृष्ट रीतीने जे मांडलं. संतोष आणि मी तसे मित्र, परंतु आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करायचो. संतोष पवारांनी राजकारणामध्ये जसे ऍक्टिव्ह होते, त्यांची एक वैचारिक बैठक होती आणि ते त्यांच्या विचारांना नेहमी चिकटून राहायचे. संतोष पवारांमुळे माझ्या सकट, जसं कुलदीपने आत्ता मांडलं की आम्हा लोकांना घरं नव्हती राहायला, आम्हाला जी घरं मिळाली ती घरं मिळण्यामध्ये संतोष पवारचा मोलाचा वाटा होता. देशमुख साहेब, तुम्हाला माथेरानची परिस्थिती सर्व माहिती आहे, पण मला नवीन आता म्हात्रे साहेब आपल्या बरोबर आहेत आणि परत परत त्या गोष्टी जेव्हा जेव्हा ह्या मंचावर येतो तेव्हा बोलाव्या लागतात की माथेरानला सतराशे अठराशे एकरचं माथेरान आहे आणि बंगलोजसाठी अडीचशे प्लॉट आहेत तिथे, आणि आम्हाला राहण्यासाठी बारा बलुतेदार जे आणून इथे वसवले इंग्रजांनी त्यांच्यासाठी अडीचशे प्लॉट दिलेले होते. हे अठराशे पन्नासला जेव्हा माथेरान फॉर्म झालं तेव्हाचं टाउन प्लॅनिंग होतं आणि त्या त्या ते जसं आहे तसंच आजही आहे. त्यानंतर कधीही प्लॉटची संख्या वाढवली नाही, परंतु पिढ्या लोकसंख्या वाढली किंवा त्या ज्या काळी म्हणजे आता पुण्याला वाड्यामध्ये एका खोलीमध्ये पाच कुटुंब राहायची, परंतु ते तसं आता राहू शकत नव्हतं. तशाच प्रकारची आमची परिस्थिती होती. एकोणीसशे सत्याहत्तर साली सुमंत राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली बरोबर संतोष पवार पण होते आणि अर्जुन बिरामने साहेब यांनी पहिलं घर बांधलं की बाबा आम्हाला हक्काचं घर पाहिजे, घर राहायला नाही. माथेरानच्या माणसांनी अनेकदा अर्ज केलेले होते माथेरान नगरपालिकेत की आम्हाला राहायला घर द्या, परंतु ते घर घरासाठी जागा देत नव्हते. त्यामुळं मग अतिक्रमण करून पहिलं घर एकोणीसशे सत्याहत्तर साली बावळेकरांचं बांधलं आणि त्यानंतर संतोष पवार या सगळ्या संघटनेमध्ये सुमंत राऊतांच्या बरोबर ऍक्टिव्ह राहिले. सुमंत राऊतांना तशी काही गरज नव्हती, कारण सुमंत राऊत ते स्वतः आमदार होते, त्यांचं इथं हॉटेल होतं. परंतु संतोष पवार आणि ती जी टीम होती अर्जुन बिरामने यांच्या आग्रह यांच्या कायमच्या पाठपुराव्यामुळे माथेरानकरांची घरं आज उभी राहिलेली आहेत. माथेरानकरांच्या या तेव्हा आम्ही ही झोपडपट्टी संघटना काढली होती आणि म्हणजे आम्ही म्हणजे संतोषनी काढलेली, मी फारच लहान होतो, संतोषपेक्षा मी चार वर्षांनी लहान. तर संतोषनी ते झोपडपट्टी संघटना व्यवस्थित जोपासली आणि प्रत्येकाला हक्काचं घर मिळालं पाहिजे बघितलं. आणि आज तुम्ही बघाल तर माथेरानमध्ये जी पाचशे आणखीन घरं झालेली आहेत ती घरं आज उभी आहेत आणि आम्ही या गावामध्ये आमच्या स्वतःच्या हक्काच्या घरात राहतो. कारण मलाही स्वतःचं घर राह-, राहायला नव्हतं, मला तिथे मंदिराच्या बाजूला आम्हाला त्या धर्मशाळेत राहायला लागायचं. पण हे सगळं सांगायची निश्चितपणे संतोषची आठवण करताना त्या त्याच्या प्रती ही कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. संतोषचं हे काम फार मोठं आहे आणि त्यावेळेसचं संतोषचं ॲग्रेशन तुम्ही बघण्यासारखं होतं. संतोष ज्यावेळेस इलेक्शन लढला एकोणीसशे एक्क्याण्णवची आणि ते हारला, परंतु त्यावेळेस ज्या प्रकारे त्यांनी संघटना, अ, अ, तयार केली होती झोपडपट्टी संघटना, आणि त्याचे जे कार्यकर्ते आम्ही त्याच्याबरोबर होतो आणि ज्या जो आक्रमकपणा होता तो आक्रमकपणा बघण्यासारखा होता, वाखाणण्यासारखा होता. संतोषने आम्हाला घरं दिली हे मी निश्चितपणे असं सांगू शकेल, किंवा आमची घरं टिकली, आम्ही जरी त्याचं अतिक्रमण करून ती घरं बांधली, परंतु त्याच्या पाठीमागे जे राजकीय पाठबळ उभं करायचं असतं आणि एक संघटनात्मक पाठबळ उभं राहून त्याची जी भीती प्रशासनावरती पाहिजे ती सगळी संतोषने त्यावेळेस त्या काळी, अ, उभी केली आणि म्हणून आम्ही सर्व स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये राहतो. ही एक आठवण ह्या निमित्ताने मी तुम्हाला, अ, निश्चितपणे सांगू इच्छितो. संतोषचं योगदान अनेक ठिकाणी फार प्रचंड आहे. राकेशनी आता ज्या प्रकारे बोलला त्याच्या मागचा हेतू असा होता की आज जर का त्या अशा प्रकारे माथेरानला निश्चितपणे राकेश याला अनेक, अ, कारणं आहेत की आज माथेरानमध्ये प्रचंड प्लास्टिकचा, अ, खच पडलेला आहे, व्हॅलीमध्ये प्लास्टिकच्या बॉटल्स पडलेल्या आहेत. हे ही वस्तुस्थिती आपण किती केलं तरी नाकारू शकत नाही. त्याला जी अनेक कारणं आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण मला असं दिसतंय की प्रशासकीय राजवट ती फक्त सहा महिन्याला पाहिजे होती, ती आज तीन वर्ष झाली आणि प्रशासक राजवट या राज्यामध्ये आहे. तर ही ह्या शहराचीच गत नाहीये, तर मला वाटतं प्रत्येक शहरामध्ये महाराष्ट्रातल्या ही परिस्थिती आहे. आणि कितीही केलं तरी जोपर्यंत लोकप्रतिनिधी तिथे असत नाहीत आणि धोरणात्मक निर्णय घेत नाहीत, कारण लोकप्रतिनिधी हे लोकांना लोकांच्या प्रश्नाला उत्तरदायित्व असतं, तसं प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना ते उत्तरदायित्व नाहीये. त्यामुळे सुद्धा ह्या हे सगळ्या गोष्टी दिसत आहेत, हे आपण मान्य केलं पाहिजे. संतोष असता तर निश्चितपणे त्याच्या कल्पकतेतून हेडलाईन फार वेगळी आली असती, कारण त्याच्या हेडलाईनचे फटके मी खाल्लेले आहेत. मागच्या वेळच्या कार्यक्रमात पण मी सांगितलेलं आहे की आम्ही मी खाल्लेत म्हणजे माझ्या पार्टीने खाल्लेले आहेत की एकोण एकोणीसशे सत्त्याण्णव सालच्या त्यावेळेस दरवर्षी नगराध्यक्ष निवडले जायचे, एक एक वर्षाचं नगराध्यक्ष पद असायचं. शहाण्णव साली अर्चना शिंदे ह्या नगराध्यक्ष होत्या आणि सत्त्याण्णव सालच्या नगराध्यक्ष पदासाठी, कारण की फार मोठा डिफरन्स नव्हता, माथेरानला नेहमी सतरा नगरसेवक जरी असले तरी एक किंवा दोन नगरसेवक इकडे तिकडे असतात आणि अशा प्रकारचीच कॉम्पिटिशन त्या काळात तरी असायची. तर तिकडचे एक अपक्ष नगरसेवक आमच्याबरोबर येऊन ते अपक्षच होते आणि ते नगराध्यक्ष बनणार होते. तर हे सगळं निश्चित झालं होतं आणि मीटिंग झाली होती, फायनल होतं. संतोषने अशा प्रकारे पेरणी केली त्याच्या बातमीची की दुसऱ्या दिवशी सकाळमध्ये बातमी आली की माथेरानला शिवसेनेचा भगवा खाली उतरणार आणि ती बातमी बरोबर बाळासाहेबांच्या टेबलवर जाईल एवढं त्यांनी बघितलं आणि त्यानंतर एवढ्या जोरदार चक्र फिरली की आमचा काही नगराध्यक्ष म्हणजे ते जे येणार होते नगरसेवक ते थांबले तिथेच आणि नगराध्यक्ष झाला नाही. तर ही जी ताकद आहे, टायमिंगची ताकद, ही संतोष पवारमध्ये होती. संतोष पवार बातमी देताना मंजरनंतर त्यांनी बातम्याच द्यायच्या बंद केल्या. मी त्याला विचारलं, संतोष बातम्या द्यायचं बंद केलं? म्हणे काही नाही, गरज नाही आता बातम्या द्यायची, जेव्हा आवश्यक आहे तेव्हाच तो बातमी द्यायचा. कधीतरी मला बोलायचं की मी आता आता बातमी बनवणार आहे, त्यांनी बातम्या देण्या बंद केलेलं आहे. सांगायचा मुद्दा असा की आपण रोज जर का कोल्हा आला रे असं ओरडत राहिलं आणि रोज बातम्या दिल्या तर लोक पण त्याप्रमाणे आज मला बरेच जण खाली विचारतात, अरे माथेरानमध्ये एवढं चाललेलं काय असतं, रोज एवढ्या पेपरला बातम्या असतात की विचारू नका. की बातम्या त्यामुळे काय होतं की इथला स्थानिक माणूस सुद्धा बातम्या वाचायला सध्या तयार होतो की नाही आणि सगळ्या बातम्या वाचल्या जातात, त्यामध्ये एखादी चांगली बातमी ज्याची इम्पॅक्ट करू शकते ती निघून जाते आणि त्याचा जो परिणाम साध्य व्हायला पाहिजे तो होत नाही. हे निश्चितपणे संतोषच्या ह्या वागणूक, संतोषनी स्वतःच्या वर्तणुकीतनं हे सगळं दाखवून दिलेलं आहे. मी जे सांगतोय हे त्यांनी जे बोललेलं आहे त्याचेच शब्द आहेत आणि त्याची वागणूक अशा प्रकारे होती.
संतोषचं योगदान माथेरानसाठी प्रचंड मोठं आहे. संतोषची तळमळ माथेरानसाठी असायची. तो जिथं जातो तिथे तुम्हाला जेव्हा केव्हा भेटला असेल तेव्हा बोलला असेल, मी कोण नाही, संतोष पवार कोण नाही, आमचं आयडेंटिटी कार्ड आहे, आमचं भलं एकच आहे, आम्ही माथेरानकर आहोत. माथेरान या चार अक्षरांमध्ये प्रचंड ताकद आहे, असं एक त्याचं नेहमीच वाक्य असायचं. संतोष हे रसायन वेगळं, स्वतःच्या गावावर या तिथल्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या आहेत त्याच्यावरती प्रचंड प्रेम आणि त्यासाठी तळमळ. या इथला तरुण पुढे आला पाहिजे, मराठा समाजातला तरुण पुढे आला पाहिजे म्हणून त्यांनी मराठा समाजाचं काम पण फार मोठ्या प्रमाणात चांगल्या रीतीने केलं होतं. आणि वेगवेगळे पैलू.